मंडळी नमस्कार. ABC news नेटवर्कच्या या मराठी भागामध्ये मी आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज आपण एका अशा हस्तीसोबत चर्चा करणार आहोत, संवाद साधणार आहोत, जे गेली अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या विषयांवर पत्रकारिता करतायत. महाराष्ट्रातल्या पुण्यासारख्या नामवंत शहरात त्यांनी विविध विभागांसाठी पत्रकारिता केली, विविध विषयांचा आढावा घेतलाय. आता सध्या अहमदनगर पूर्वीचं जे होतं, आता जे अहिल्यानगर म्हणून परिचित आहे, त्या जिल्ह्याचे प्रतिनिधी महाराष्ट्र टाइम्स या दैनिकासाठी ते काम पाहतात आणि विविध विषयांचा, राजकीय असो, गुन्हे विश्व असो, सांस्कृतिक असो, शैक्षणिक असो की प्रशासकीय असो, कुठल्याही विभागांचा त्यांचा अभ्यास असा दांडगा आहे. आणि म्हणूनच आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत जिल्हा विभाजनाची प्रक्रिया. कारण गेले काही दिवस सध्या आपल्या व्हॉट्सअपवरती किंवा महाराष्ट्रात फिरणाऱ्या अनेक मेसेजच्या प्रक्रियेद्वारे आपण आपल्या समोर येतोय की जिल्ह्यामध्ये, माफ करा, महाराष्ट्रामध्ये 21 नवीन जिल्ह्यांची निर्मिती होणार आहे. आता खरोखरच महाराष्ट्रात नवीन 21 जिल्हे निर्माण होणार आहेत की ही केवळ अफवा आहे, की हे फक्त व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवरची चर्चा आहे, की नेमकं काय आहे? आणि या अनुषंगाने आपण याही चर्चेला तोंड फोडणार आहोत की 21 जिल्हे निर्माण करण्यामागे किंवा कुठलाही एखादा जिल्हा निर्माण करण्यामागे प्रक्रिया काय असते, आत्ताचे जिल्हे आहेत ते कसे निर्माण झालेत, या सगळ्याच विषयांचा आपण सविस्तर असा धांडोळा त्यांच्याकडून घेणार आहोत. मी सर्वप्रथम त्यांचं या स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. विजयजी नमस्कार, आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार.
आपण सुरुवात करूया आणि थेट मी मला माझ्या मनातली शंका विचारतो की गेल्या काही दिवस जो मेसेज फिरतोय की 26 जानेवारीला सरकार 21 नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीची घोषणा करणार, काय सत्य आहे, काय खोटं आहे, काय अफवा आहे, काय खरं आहे?
हा संपूर्ण प्रकार आणि हे जे व्हायरल होत आहे ते पूर्णतः खोटं आहे. हे राज्याच्या अनेक मंत्र्यांनी याचा खुलासा केलेला आहे की अशी कुठलीही विचार किंवा असा कुठलाही प्रस्ताव सरकारसमोर नाहीये. तरीही व्हॉट्सअप अलीकडच्या काळात खोटं बोल पण रेटून बोल तसा जो प्रकार आहे तो व्हॉट्सअपवर हे प्रकार सुरू झालेले आहेत. तशीच ही सुद्धा एक अफवा आहे आणि विनाकारण या अफवेला खतपाणी घातलं जातंय. आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय की मेन स्ट्रीम मीडिया पण यामध्ये याची दखल घेऊन या गोष्टी खऱ्या खोट्या किंवा काय याची शहानिशा न करता पुढे पसरवत आहे. ठीक आहे की तुम्ही सांगता की ही अफवा असू शकते किंवा असा कुठला प्रस्ताव नाही, परंतु लोकांमध्ये या गोष्टीची चर्चा ही सुरू झालेली आहे आणि ती त्याच्यात अजिबात काही तथ्य नाही. म्हणजे माजी महसूल मंत्री आणि आत्ताचे जलसंपदा मंत्री विखे पाटील यांनी सांगितलंय की असा कुठलाही प्रस्ताव माझ्या महसूल मंत्री काळात नव्हता किंवा अलीकडे आलेला नाही आणि सरकारसमोर असा कुठलाही विचार किंवा प्रस्ताव सध्या नाही असं सांगितलं जात असतानाही या गोष्टी रेटून पुढे नेल्या जात आहेत, त्या खोट्या आहेत. कारण जिल्हा निर्मिती ही प्रक्रिया तसं पाहिलं तर खूप वेगळ्या स्वरूपाची आहे आणि एका वेळी 21-22 जिल्हे निर्माण करणं हे तर अजिबात शक्य नाही. या साध्या गोष्टीचीही कोणी खातरजमा न करता अगदी शिकले सवरलेली माणसंही आणि काही पत्रकार मंडळी या बातम्या पुढे पसरवत आहेत. त्यामुळं या गोष्टीला विनाकारण राज्यात हवा दिली जाते आणि त्याची चर्चा होते. त्यामुळं प्रथमतः ही गोष्ट नाकारली पाहिजे की सध्या तरी असा कुठलाही प्रस्ताव आणि एवढ्या मोठ्या संख्येने जिल्हा निर्माण करण्याचा प्रस्ताव सरकारसमोर नाही.
विजयजी, या अनुषंगाने मी मग आत्ता जे जिल्हे आहेत त्यांची निर्मिती कधी झाली आणि जिल्हा निर्मितीची प्रक्रिया नेमकी कशी असते?
तर आपल्याला महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीपर्यंत जावं लागेल. 1 मे 1960 ला महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली तेव्हा 26 जिल्हे अस्तित्वात होते आणि मधल्या काळात आतापर्यंत 36 जिल्हे झालेत. म्हणजे शेवटचं जिल्हा निर्मितीचं काम हे 14 मध्ये झालेलं आहे. 2014 मध्ये पालघर जिल्हा, ठाणे जिल्ह्याचं विभाजन करून पालघर जिल्हा निर्माण केला आणि 2014 नंतर आज तागायत पुन्हा जिल्हा निर्मिती झालेली नाही. तर जेव्हा महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली तेव्हा अस्तित्वात असलेले 26 जिल्हे होते. आता त्या जिल्ह्यांची निर्मिती कशी झाली की तेव्हा भौगोलिक सलगता, नद्या, संपर्काची साधनं आणि एकूण भाषा आणि अशा सलगतेचा विचार करून तेव्हाचे जिल्हे निर्माण केले होते. ही जी प्रक्रिया होती ही आधीची ब्रिटिशकालीन रचनाच होती. ब्रिटिशांनी तेव्हा त्यांच्या सोयीनुसार त्यांना राज्यकारभार करणं सोपं जावं या दृष्टीने ती रचना केलेली होती. त्यामध्ये त्यांनी लोकांची सोय व्हावी असं काही पाहिलं नव्हतं. आणि मग ते जे जिल्हे होते तेव्हाचं जे सीमांकन होतं, नद्या, डोंगर अशा यांच्या सीमा होत्या, रस्ते आणि तशाच प्रकारची रचना ठेवून महाराष्ट्राने पुढे वाटचाल सुरू केली. म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यात आपल्याकडं 26 जिल्हे होते. त्यानंतर 80च्या दशकात जिल्हा निर्मितीची गरज भासू लागली, कारण जिल्हे खूप मोठे होते, भौगोलिक त्यांची रचना, एकूण विस्तार, प्रवासाला लागणारा वेळ आणि तेव्हा संवादाची, संपर्काची साधनं कमी होती, वाहतुकीची साधनं कमी होती. त्यामुळं आपल्या सरकारला बऱ्याचशा योजना राबवणं शक्य होत नव्हतं आणि लोकांनाही सरकारपर्यंत, सरकारी यंत्रणांपर्यंत पोहोचणं शक्य होत नव्हतं किंवा कठीण जात होतं. त्यामुळे मग जिल्हा निर्मिती आणि जिल्हा विभाजन आणि नवीन जिल्ह्याची निर्मिती ही एक गरज निर्माण झाली आणि तशा मागण्या लोकांमधून सुरू झाल्या आणि तेव्हा त्या योग्यही होत्या. त्यामुळे मग टप्प्याटप्प्याने 80च्या दशकात म्हणजे पहिल्यांदा मला वाटतं 81 पासून सुरुवात झाली आणि मग टप्प्याटप्प्याने 10 जिल्हे निर्माण झाले 2014 पर्यंत. आणि मग त्या जिल्ह्यातले तालुके, काही तालुके वेगळे करून त्यांचे जिल्हे तयार झाले आणि अशा पद्धतीने मग 36 जिल्ह्यांचा आपला महाराष्ट्र तयार झाला.
ओके. पुढचा उपप्रश्न होता की जिल्ह्यांची निर्मिती करायची म्हणजे नेमकं काय करायचं असतं किंवा त्याची प्रक्रिया प्रशासकीय पातळीवर कशी असते?
जिल्ह्याची निर्मिती करताना संबंधित जिल्ह्याच्या ठिकाणाहून त्याचे प्रस्ताव जातात. ते प्रस्ताव जातानाही शेवटी लोकांची मतं, राजकीय नेत्यांची मतं ही विचारात घेतली जातात आणि खूपच गैरसोय असेल तर तो भाग म्हणजे तो तालुक्यांचा भाग वेगळा केला जातो आणि त्या ठिकाणचा एक मोठा तालुका त्याला जिल्ह्याचं स्थान दिलं जातं आणि मग त्याचं सीमांकन करून तो नवीन जिल्हा ठरवला जातो.
ओके.
पण हे सगळं करताना खूप मोठी आर्थिक विचारही यात करावा लागतो, कारण जिल्हा निर्मिती हे काही बोलण्याचं काम नाहीये किंवा एखाद्या जिल्ह्याचं नामांतर केलं, घोषणा केली की काम संपलं अशातला भाग नाही.
जिल्हा निर्माण करायचा तर त्यासाठीची लागणारी सगळी सरकारी कार्यालयं, त्यासाठीच्या इमारती, मनुष्यबळ हे सगळं उपलब्ध करावं लागतं आणि त्याचे सगळे प्रस्ताव जावे लागतात, त्याला अर्थ खात्याची मंजुरी मिळवावी लागते.
हं.
म्हणजे कसं की एखादा जिल्हा जर असेल तर ते जिल्हा मुख्यालय होण्यासाठी तिथे जिल्हाधिकारी कार्यालय लागणार, पोलीस अधीक्षक कार्यालय लागणार, जिल्हा न्यायालय लागणार आणि एकूणच सगळ्या विभागांची म्हणजे अगदी RTO पासून वीज कंपनी झालं, जलसंपदा झालं, या सगळ्या जिल्ह्यांची मुख्यालय तिथे निर्माण करावी लागणार.
हं. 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 बरोबर.
मग त्यासाठी त्या ठिकाणी जागा लागणार, जागा नसेल तर ती सरकारला अधिग्रहित करून भूसंपादन करून घ्यावी लागणार, तर इमारती बांधाव्या लागणार, त्यासाठी मग बाकी सगळ्या गोष्टी, पायाभूत रचना, संपर्काची साधनं हे सगळं मुख्यालयात उभारावं लागणार. अधिकाऱ्यांच्या निवासस्थानापासून सगळी यंत्रणा तिथं उभी करावी लागणार. म्हणजे आजच्या स्थितीत जर आपण पाहिलं तर एक जिल्हा निर्माण करायला सुरुवातीला ज्या पायाभूत गोष्टी उभा कराव्या लागतात 450 ते 500 कोटी रुपयांचा खर्च येतो. आणि 2022 मध्ये समिती यासाठी नेमली होती.
बाप!
त्या समितीने एक शिफारस केली होती, त्यात खर्चाचाही उल्लेख होता. मला आठवतं की त्यांनी असं म्हटलं होतं की एक जिल्हा चालवण्यासाठी म्हणजे तयार केलेला नवीन साधारणतः 3500 कोटींचा खर्च येतो.
हं.
हा जर सगळा आर्थिक आपण पाहिला लागणारा खर्च होणारा, तर एकावेळी 21 जिल्हे निर्माण करणं कुठल्याही सरकारला शक्य होणार नाही, अशी ही खरी परिस्थिती आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे ही जिल्हा निर्माण करणं ही केवळ घोषणा करण्यासारखी परिस्थिती नाही. त्यासाठी खूप मोठी तयारी करावी लागते, आर्थिक नियोजन करावं लागतं, पायाभूत सुविधा उभाराव्या लागतात आणि मग तो जिल्हा निर्माण होतो.
हं.
आतापर्यंतची जर आपण उदाहरणं पाहिली तर सुरुवातीला हे जे जिल्हे निर्माण झाले त्यांना उभं करण्यासाठी सुद्धा खूप वर्ष लागली.
हं.
आता कुठे हे जिल्हे पूर्ण क्षमतेने नावारूपाला येत आहेत.
हं.
म्हणजे शेवटचं उदाहरण आपण पालघरचं जर पाहिलं तर पालघरलाही पूर्ण जिल्ह्याचं स्वरूप यायला अजूनही खूप गोष्टी करणं बाकी आहे. अशा या सगळ्या गोष्टींची जमवाजमव नवीन जिल्ह्यासाठी करावी लागते.
हं. हं, हं. तेच तर म्हणजे अफवा आता मगाशी म्हणालात तुम्ही इतक्या अफवा आहे म्हणजे WhatsApp group तयार करून त्याच्यावर मेसेज फॉरवर्ड करणं इतकं लोकांना सोपं वाटायला लागलंय. पण आता तुमचे जे इतकं विस्तृत विश्लेषण ऐकल्यानंतर, ही प्रक्रिया ऐकल्यानंतर मग एक जिल्हा निर्माण करणं सुद्धा आजच्या घडीला तितकंसं सोपं नाही.
बरोबर.
कारण इतकी जर साधन सामग्री आणि हं.
प्रचंड अवघड. त्यात आणखी एक भाग असा आहे की आता जिल्ह्यांचं विभाजन करण्याची गरज आहे का?
हं.
आपण मगाशी जे बोललो की त्या काळात जिल्हा विभाजनाची गरज होती.
हं.
तर आज काय झालंय की संपर्क माध्यम विकसित झाले, बरचसं कामकाज हे ऑनलाईन झालं, म्हणजे सरकार एकदम लोकांच्या फिंगरप्रिंटवर येऊन पोहोचलेलं आहे आणि म्हणजे सामान्य नागरिकाला जिल्ह्याच्या मुख्यालयात जाण्याची फारशी गरज अशी भासत नाहीये.
बरोबर. हं. बरोबर.
खूपच महत्वाचं आणि ऑनलाईन होण्यासारखं काम नसेल तरच त्याला यावं लागतं.
ऑनलाईन झालंय.
अशी रचना सध्या आपल्या सरकारने केलेली आहे.
हं.
सर्व कामं ऑनलाईन आहेत, संगणकीकरण झालेलं आहे, संपर्क माध्यमं वाढलीत, वाहतुकीची साधनं जलद झालीत, रस्त्यांनी गावं जोडली गेलेली आहेत. त्यामुळे पहिल्यासारखी परिस्थिती आज राहिलेली नाही. म्हणजे एका बाजूला संपर्काची माध्यमं उभा राहिली, संगणकीकरण झालं, यंत्रणा सुलभीकरण झालं, यावर सरकारने खूप मोठा खर्च केलेला आहे. आणि त्यानंतर पुन्हा जिल्हा विभाजनाचा खर्च सरकारला जर करायचा असेल तर मग या यंत्रणेचा अर्थात त्या नवीन जिल्ह्यामध्ये त्याचा उपयोग होईल, परंतु त्याची खरंच गरज आहे का, त्याचाही विचार करण्याची वेळ आलेली आहे. म्हणून सरकारच्या ज्या समित्या सुरू आहेत जिल्हा विभाजनाबद्दल विचार करणाऱ्या, शिफारशी करणाऱ्या, त्यांनाही पुन्हा पुन्हा मुदतवाढ देऊन त्या समित्या कार्यरत ठेवल्या जात आहेत आणि त्यांच्याकडून या सगळ्या शिफारसी येत आहेत. म्हणजे मध्ये एक तालुका विभाजन करण्यासाठी एक समिती नेमली होती बघा, तर त्या समितीने बऱ्याचशा शिफारसी केल्या. ती समिती एवढी जुनी होत गेली, त्यांच्या समिती जेव्हा शिफारसी जेव्हा समोर आल्या तेव्हा त्या आत्ताच्या काळात लागू पडणाऱ्या नाहीत संगणकीकरण झाल्यानं, असं आढळून आल्यामुळे त्या शिफारसी सुद्धा बाजूला ठेवाव्या लागल्या. कारण यावर उपाय म्हणून सरकारने आता आणखी असं केलेलं आहे की वेगवेगळी कार्यालयं त्या त्या ठिकाणी पोहोचलेली आहेत. आता आपण जर पाहिलं तर बऱ्याचशा कलेक्टर ऑफिस समजा जिल्हाधिकारी कार्यालय असतं, तर जिल्हाधिकारी मुख्यालयात बसतात आणि एक अतिरिक्त जिल्हाधिकारी असतात. पण आता असं झालंय की बऱ्याच ठिकाणी अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालय सुद्धा तालुक्याच्या ठिकाणी दिलेले आहे. अहिल्यानगरचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर शिर्डीला एक अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालय केलेलं आहे. म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयाशी संबंधित असलेली जी कामं आहेत ती त्या भागातल्या लोकांनी तिथं गेले तरी होऊ शकतात. कोर्टाचं जर आपण पाहिलं, कोर्टाचा संबंध सगळ्या लोकांशी असतो आणि सामान्य लोकांना कोर्टात प्रत्यक्ष यावंच लागतं अशी परिस्थिती आहे. तर बऱ्याचशा 2-2, 3-3 तालुक्यांमध्ये मिळून सत्र न्यायालय सुरू केलेली आहेत. म्हणजे त्यासाठी कोर्टाच्या कामासाठी मुख्यालयात येण्याची गरज राहणार नाही अशी ही रचना बऱ्याच जिल्ह्यांमध्ये केलेली आहे. मग बाकीच्या सगळ्या विभागांचे उपविभाग सुरू केले, ते तालुक्यावर 2-2 तालुक्यांमध्ये मिळून उपविभाग कार्यरत झालेले आहेत की जिथं जिल्हा स्तरावर होणारी कामं ही काही प्रमाणात होऊ शकतात. लोकांना तिथं जाऊन त्यांच्या कामासंबंधी जे काही प्रोसिजर असेल, प्रक्रिया असेल ती करता येते. अशा पद्धतीने ही बऱ्याच ठिकाणी कामं केली आहेत. काही ठिकाणी मोठे तालुके आहेत, मग त्या तालुक्यातही सरकारने उपाय शोधलाय. काही ठिकाणी 2 तहसीलदार नेमलेत, काही ठिकाणी नायब तहसीलदार नेमून आणखी विकेंद्रीकरण केलेलं आहे. म्हणजे लोकांना लवकरात लवकर कामं व्हावी, त्यांना अधिक मनुष्यबळ उपलब्ध व्हावं, अशी ही रचना सरकारने केलेली आहे. अशा सगळ्या पद्धतीने सरकार लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत असताना जिल्हा विभाजनाची ही मागणी ही तेवढ्याच नेटानं पुढे केली जाते.
अगदी बरोबर मांडलं. पण आपण आतापर्यंत जो विचार केला तो प्रशासकीय बाजूने किंवा लोकांना सुविधा मिळण्याच्या बाजूने किंवा प्रशासकीय योजना ज्या तळागाळापर्यंत पोहोचल्या पाहिजेत त्या दृष्टीनं आपण जिल्हा विभाजनाची गरज आणि त्यावर चर्चा करतो.
बरोबर.
याच्या पाठीमागे सांस्कृतिक, भौगोलिक, राजकीय हे अजेंडे असतील का?
नक्कीच, नक्कीच. यामागे राजकीय अजेंडा तर सर्वात मोठा असतो. मुळात म्हणजे आपल्याकडे आता टोकाचा राजकीय संघर्ष सुरू असतो.
ओके.
बऱ्याच वेळा इतर उपाय होऊन गेल्यानंतर मग तुम्हाला जिल्हा विभाजन हा एक उपाय दिसतो.
हं.
समजा एखादा जिल्हा आहे, आता आपण पाहतोय सध्या की पालकमंत्री नियुक्तीवरून खूप मोठा वाद सुरू आहे आणि राजकीय संघर्ष म्हणजे आपल्या पक्षामध्येच एकमेकांच्या पाण्यात पाहण्याचे प्रकारही सुरू झालेले आहेत.
हं. हं.
कारण पालकमंत्री पद आपल्याला मिळावं म्हणून हे करतायत.
हं, हं.
एका जिल्ह्यात 2 मंत्री असतील तर त्या एकाच मंत्र्याला पालकमंत्री म्हणून संधी मिळते. मग दुसऱ्या मंत्र्यांनी काय करायचं? तर मग अशा ठिकाणावरून जिल्हा विभाजनाच्या मागण्या मात्र जोरकसपणे होतात. म्हणजे एका जिल्ह्याचे जर 2 जिल्हे झाले तर आपोआपच 2 मंत्र्यांची सोय होईल असंही तिथं पाहिलं जाते.
हं. खरं.
काही ठिकाणी मतदारसंघ हे अडचणीचे आहेत.
बरोबर.
ते मतदारसंघ अडचणीचे आपल्यातून जावं आणि आपल्याला आपल्या जिल्ह्यात स्थान मिळावं किंवा आपल्या जिल्ह्यावर आपल्या भागावर होणारं दुसऱ्यांचं राजकीय अतिक्रमण टाळता यावं यासाठी जिल्हा निर्मितीची, जिल्हा विभाजनाची मागणी होते.
हं.
म्हणजे जर पलीकडच्या भागातला माणूस आला तर तो दुसऱ्या जिल्ह्यात आला असं वातावरण होऊन त्याचं ते अतिक्रमण परत लावं, राजकीय अतिक्रमण, अशी सुद्धा शक्कल या राजकीय लोकांची असते.
हं.
आणि त्यासोबतच दुसरं असं आहे की आपल्याकडे आपण पाहतो महाराष्ट्रात की बऱ्याचशा अंतरावर म्हणजे विभागवार भाषा, बोली, तिथल्या लोकांच्या पद्धती या बदललेल्या आपल्याला पाहायला मिळतात.
हं. हं.
म्हणजे महाराष्ट्रात आपण समजा महसुली विभाग 6 आहेत आणि त्यानंतर मग असे सोयीने विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असे जे प्रकार आहेत किंवा विभाग आहेत आपण मानलेले, त्या भागातल्या चालीरीती, तिथल्या भाषा, तिथली संस्कृती, तिथल्या लोकांच्या पद्धती ह्याही थोड्या वेगवेगळ्या आहेत.
हं. हं. हं.
आणि तसंच वातावरण काही जिल्ह्यांमध्ये आहे.
हं.
समजा आमच्याच अहिल्यानगरचं जर उदाहरण घेतलं तर उत्तर आणि दक्षिण हे 2 भाग आहेत.
बरोबर. हं.
यातला दक्षिण हा भाग दुष्काळी आहे, अवर्षणग्रस्त आहे, पाण्याची उपलब्धता कमी आहे, डोंगराळ भाग जास्त आहे.
बरोबर.
तर उत्तरेतला जो भाग आहे तो सधन भाग आहे, नद्या आहेत, मोठी धरणं आहेत आणि तिथल्या धरणांवर सर्व लोकांना अवलंबून राहावं लागते. म्हणजे असं नैसर्गिक संपत्तीचंही केंद्रीकरण किंवा विभाजन जिल्ह्यानुसार झालेलं आहे.
हं, हं.
त्यामुळे मग लोकांना की आपल्या भागातल्या गोष्ट आपल्याकडेच राहावी, आपल्या भागावर आपलाच ताबा असावा, मग आपला जिल्हा निर्माण व्हावा, आम्ही त्या बाकीच्या लोकांना का पोसावं, अशी एक भावना निर्माण होणं साहजिक असतं.
हं, हं. हं.
म्हणून मग लोकांमधूनही आपला जिल्हा, आपला विचार, आपली संस्कृती, आपला भाग अशी एक भावना वाढीस लागते आणि त्यातून मग या जिल्हा विभाजनाच्या गोष्टी पुढे येतात.
बरं. अधिक वाढते. अगदीच खरं, अगदी परखड मत मांडलं तुम्ही. कारण अलीकडच्या गेल्या काही वर्षांमधली ही मनोवृत्ती आहे राजकीय मंडळींची, की आपण संस्थानिक व्हायला पाहतायत. ते त्या त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आहे ना, म्हणजे संस्थानिक म्हणजे हा जिल्हा माझाच, माझा वर्चस्व या जिल्ह्यावर राहिलं पाहिजे.
बरोबर. बरोबर.
मग त्या याच्यातूनही कदाचित जिल्हा विभाजनाची हिटूम निघाली असावी किंवा कुणीतरी पसरून देत असावं.
हं. नक्कीच.
पण वास्तविक भौगोलिक रचना पाहून किंवा हां, बोला.
नक्कीच. आणि या यात असा एक भाग आहे की लोकांमध्ये ती चर्चा सोडून देऊन इतर जे विषय आहेत, विकासाबद्दलची लोकांची जी मागणी आहे त्याची जर पूर्तता होत नसेल तरी ही एक टूम किंवा युक्ती लढवली जाते की आता जिल्हा विभाजन होणार म्हणजे विकास होणार, जास्तीचा निधी उपलब्ध होणार. अशा प्रकारे लोकांना स्वप्न दाखवण्याचाही हा एक प्रकार असतो की लोक जेव्हा विकास कामांबद्दल मागण्या करतात आणि या राजकारणी मंडळींना, मंत्रिमंडळांना पूर्ण करणं शक्य होत नाही, तेव्हाही आपला जिल्हा जर विभाजन झालं तर आपण काम करू, आपल्याला निधी मिळेल वगैरे गोष्टी केल्या जातात.
प्रकार
आणि हे खरी मंत्री आणि जिल्हा विकास निधी जो आहे त्यात या सगळ्याचं गणित जुळलेलं आहे. खरं तर लोकसंख्येच्या निकषानुसार त्या भागाला निधी दिला जावा अशी एक रचना आपल्या सरकारने केलेली आहे.
जुळलेलं. हं.
म्हणजे आता थोडं विषयांतर होईल, परंतु पालकमंत्री पदाचा जो वाद सुरू आहे तो वादही केवळ या जिल्हा विकास निधी, जिल्हा नियोजन मंडळाला जो मिळतो त्या निधीसाठी आहे.
हं, हं. हं, हं.
कारण त्या निधीचं वाटप हे पूर्णतः पालकमंत्र्याच्या हातात येतं आणि त्यानुसार मग ते त्या त्या विभागाचा, म्हणजे तो मंत्री जरी राज्यात मंत्री जरी एका खात्याचा असला तरी जिल्ह्यातली सगळीच खाती त्या मंत्र्याच्या ताब्यात येत असतात आणि सगळ्या निधीचं वाटप त्याच्या हातात असतं.
हं. हं, हं.
आणि मग राज्यस्तरावरूनही आपले नेते, आपले जवळचे, आपला जिल्हा, आपले राजकीय गणित असं पाहून त्या निधीचं वाटप होतं आणि ते इथे जिल्ह्याच्या पातळीवर त्यांना करायचं असतं.
बरोबर.
मग अशा ठिकाणी आपला जिल्हा विभाजन करून घ्यावं, आपला भाग वेगळा करावा, त्याला तेवढा निधी मिळेल, मग आपल्याला विकास होईल, अशी स्वप्न ही मंडळी सामान्य लोकांना दाखवतात.
हं.
आणि मग तिथून खरं अशा मागणीला आणि त्याच्या आडून अशा अफवांना खरं सुरुवात होते.
दाखव. हां. बरोबर. आपण कितीही म्हटलो आणि ते त्यातलं तथ्यांश जरी असला की ही टूम आहे, ही अफवा आहे जिल्हा विभाजनाच्या चर्चेची, तरी त्याच्या पाठीमागे मूळ ही राजकीय काय हस्ती असतील किंवा थेट निधी अधिकाधिक माझ्या खत्यारीतून कसा वितरित होईल किंवा माझ्या हातामध्ये कसा येईल, त्याच्यावर माझं वर्चस्व कसं असेल, असं एक जी वृत्ती जी आहे ती या सगळ्या अफवांमागे आणि सगळ्या मेसेजेस मागे असावी असं मला प्रकर्षाने वाटतं.
बरोबर, बरोबर, बरोबर,
पण विजयजी, आता आपण थोडं पुढे जाऊया की आता खरोखर गरज, जरी ही अफवा असे एक वेळ मान्य केलं आपण, चर्चा मान्य केलं, महाराष्ट्रात असे काही भाग आहेत अजून, असे काही जिल्हे आहेत की ज्यांचं खरोखर विभाजन होणं गरजेचं आहे.
बरोबर. आहे. होय, होय.
अगदीच उदाहरण घ्यायचं झालं तर तुमच्या अहिल्यानगरचं सुद्धा आहे की अनेक वर्ष ती मागणी प्रलंबित आहे आणि भौगोलिकदृष्ट्या खूप विस्तारलेला जिल्हा आहे महाराष्ट्रातला, तर त्याविषयी काही सांगाल?
बरोबर, बरोबर, बरोबर. तर खरं तर ही संकल्पना तशी पूर्वीपासून सुरू झाली, म्हणजे छोटी राज्य असावी तिथपासून याची सुरुवात झालेली आहे की प्रशासन सोपं जातं, सुलभ जातं. तर जिल्हा विभाजन आणि छोट्या जिल्ह्यांची निर्मिती ही सुद्धा तशी गरजच आहे. म्हणजे आपण जरी तंत्रज्ञान विकसित झाले असं म्हणतो, परंतु त्या भागातल्या लोकांना तेवढा आटोपशीर भाग देऊन आणि वाढत्या लोकसंख्येचा विचार करता जिल्हा विभाजन होणं हे गरजेचं आहे.
हं.
परंतु त्या पद्धतीने आणि त्या प्रोसिजरने ते गेलं पाहिजे. पण हे करताना काहीतरी निकष असायला पाहिजेत की किती लोकसंख्या असल्यावर विभाजन करायचं.
गेलं पाहिजे.
जसं की महापालिका आणि त्यांच्या निर्मितीसाठी आपण निकष लावतो. महापालिकांचा हा सुद्धा एक वेगळा विषय आहे, त्याच्यावरही आपण बोलू.
तर जिल्हा विभाजनाचा जर आपण हे पाहिला, महाराष्ट्राची लोकसंख्या ही साधारणतः 12-13 कोटी आहे आणि त्या तुलनेत आपल्याकडे आता हे 36 जिल्हे आहेत असं म्हणतो.
बोलूया. हं. हं.
बाकीच्या राज्यांमध्ये जर पाहिलं, म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर साधारणतः 27 ते 30 लाख लोकसंख्येमागे एक जिल्हा असं प्रमाण होतंय.
हं, हं.
आणि हे जर आपण तामिळनाडूमध्ये पाहिलं तर मग साधारणतः तिथलं ते प्रमाण थोडं कमी वाटतंय. त्यामुळं मग अशा ठिकाणी आता समजा आपण उत्तर प्रदेशची लोकसंख्या पाहिली तर उत्तर प्रदेशची लोकसंख्या आहे 21 आणि तिथं जिल्हे आहेत 75.
हं, हं. हं, हं. हं.
तामिळनाडूची लोकसंख्या आहे 7 कोटी आणि जिल्हे आहेत 36.
हं. हं.
म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये काय झालं तर 28 लाख लोकसंख्येमागे एक जिल्हा मिळतोय.
हं.
तामिळनाडूमध्ये 18 लाख लोकसंख्येमागेच एक जिल्हा आहे आणि महाराष्ट्रात 32 लाख लोकसंख्येमागे एक जिल्हा, असं हे प्रमाण आहे.
हं, हं. एक जिल्हा आहे.
मग आपण जेव्हा भौगोलिक विस्ताराचा विचार करतो तेव्हा लोकसंख्येचाही विचार झाला पाहिजे आणि लोकसंख्येच्या प्रमाणात प्रशासनाचं विभाजन झालं पाहिजे.
हं, हं.
म्हणजे एक अधिकारी किती लोकांसाठी काम करू शकतो, कारण जेव्हा जिल्हा निर्माण होतो तेव्हा तिथे पदं ठरलेली असतात.
काम करू शकतो.
जिल्हाधिकारी एक असेल, बाकीची सगळी पदं ठरलेली असतात.
हं.
पण त्या पदाच्या लोकांना जर जास्त लोकसंख्या हाताळावी लागत असेल तर मग कामामध्ये नक्कीच परिणाम होऊ शकतो.
ठरलेले असतात.
पण कमी लोकसंख्या हाताळावी लागत असेल तर चांगल्या प्रकारे सेवा मिळू शकते.
हं.
म्हणून हा लोकसंख्येचा पण क्रायटेरिया, निकष लावला गेला पाहिजे.
हं, हं.
पण आपल्याकडे काय की 2011 नंतर लोकसंख्या झाली, जनगणना झालेली नाही.
हं, हं.
आता सध्या सुद्धा सगळी सरकारी धोरणं आणि बाकी ज्या सगळ्या आपण म्हणतोय त्या सगळ्या 2011च्या जनगणनेनुसारच चाललेल्या आहेत.
नाही. हां.
म्हणजे आताची ही आकडेवारी आहे ही पण 2011चीच आहे. मधल्या काळात लोकसंख्या वाढून जो विस्तार झालेला आहे त्याचंही कुठंतरी नोंद झाली पाहिजे आणि त्यानुसार ही रचना केली पाहिजे.
हं. हं.
मग प्रशासन खरं सोयीनुसार चालेल.
हं, हं, हं. अगदीच रास्त मुद्दा मांडला. मला पुढे जाऊन विचारायला असं आवडेल की समजा जिल्हा विभाजन काही जिल्ह्यांची जर झालीच, आता मी अगदी जे विषय आहेत 2-4 जिल्हे, म्हणजे पुण्याचे सातत्यानं नाव चर्चेत येतं, अहिल्यानगरचं येतं, तिकडे भुसावळ, उदगीर, मालेगाव वगैरे वगैरे अशी काही नावं पुढे येत असतात अधूनमधून.
बरोबर.
तर यांचं जर खरं प्रकर्षाने जर जिल्हा विभाजन झालं तर तिथल्या तिथल्यांना त्या योजना किंवा तिथला तिथला भाग विकसित होण्यास अधिक मदत मिळेल की फारसा काही फरक पडणार नाही?
बरोबर. नक्कीच मदत मिळेल. कारण जर समजा परिसर आटोपशीर झाला तर प्रशासनाला काम करणं सोपं जातं, संपर्क ठेवणं सोपं जातं, निधीचं वाटप करणं आणि लोकांनाही आपल्या भागात लक्ष केंद्रित करून, तिथल्या लोकप्रतिनिधींना लक्ष केंद्रित करून काम करता येतं, ही गोष्ट खरी आहे.
हं. ओके.
परंतु जिल्हा विभाजनाच्या जोडून आणखी काही मुद्दे चर्चेत येतात.
हं.
समजा पुन्हा एकदा आपण अहिल्यानगरचंच उदाहरण घेऊ. अहिल्यानगर जिल्ह्याचं विभाजन करणं हे 40 वर्षापासूनची मागणी आहे. त्यानंतर इतर जिल्ह्यांचं विभाजन झालं, परंतु अहिल्यानगरचं होऊ शकलं नाही.
हो.
तर इथे जिल्हा विभाजनाला जोडून नवीन मुख्यालय कुठलं असावं, नवीन जिल्हा कुठला असावा, हा एक खूप मोठा राजकीय वाद आहे. म्हणजे आता जर आपण पाहिलं तर 3 प्रस्ताव समोर येतात. शिर्डी, श्रीरामपूर, संगमनेर असे जे पर्याय पुढे येतात आणि यापैकी आमचंच मुख्यालय जिल्हा मुख्यालय करा किंवा नवीन जिल्हा आमच्याच नावाने सुरू करा, अशा मागण्या सुरू होतात. आणि मग या दोन्ही ठिकाणचे, तिन्ही ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत, जे मंत्री आहेत, ते राज्यातले पॉवरफुल असल्यामुळं आणि राजकीय गैरसोय होत असल्यामुळं मग राज्याचं नेतृत्व निर्णय घेत नाही आणि मग ते विषय प्रलंबित राहतात आणि त्याचाच वापर करून पुढच्या निवडणुका सुरू राहतात. आणि प्रत्येक जिल्ह्यात आपण जर पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी जिल्हा विभाजन कृती समिती आहे. या कृती समित्या स्थापन होतात, मग त्यात काही राजकीय मंडळी घुसतात, काही राजकीय मंडळी नसली तर या कृती समितीच्या माध्यमातून राजकारणी लोक घडतात, त्यांची आंदोलनं होतात, उपोषणं होतात, इशारे होतात आणि त्यातूनही पुढे राजकीय नेतृत्व आल्याची आपल्याला उदाहरणं आहेत. एका बाजूला त्यांचं हे सगळं सुरू असताना दुसरीकडे याचं राजकीय भांडवल करून निवडणुका ह्या सुरूच राहतात.
अगदी बरोबर आहे. म्हणजे राजकारण याच्या पाठीमागे सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. राजकीय व्यक्ती याच्या पाठीमागे सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे.
बरोबर.
परंतु जिल्हा विभाजन झाल्यामुळे सर्वसामान्य माणसांच्या आयुष्यामध्ये काय फरक पडणार आहे, तर त्यांना मिळणाऱ्या समजा योजना किंवा त्यांची होणारी कामं. जिल्हाधिकारी आता एकच असेल एका जिल्ह्याला, तर तो 2 जिल्हे झाले किंवा हे झालं, प्रशासकीय केंद्र बदललं, तर त्याला पोहोचणं जास्त सोपं जाईल. बरोबर? पण मला पुन्हा एकदा प्रकर्षाने वाटतं की भाषेनुसार, भौगोलिक रचनेनुसार, कारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये असे 3-4 बेल्ट असे असतात, 3-4 प्रभाग असे असतात की एक भाग पूर्ण दुष्काळी असतो, एक भाग पूर्ण बागायती असतो.
नक्कीच.
हा प्रचंड सुकाळ असलेला असतो आणि एका भागात प्रचंड दुष्काळ असतो. तर त्याही भागांना काहीसा काही योजना पोहोचण्यासाठी किंवा सुविधा मिळण्यासाठी ते सुलभ होईल असं मला वाटतं. बरोबर? तर याच्या अनुषंगाने मी प्रश्न विचारण्याचा आहे की आत्ता तशी आर्थिक तरतूद किंवा तसं जिल्हा विभाजनासाठी सरकारकडे तरतूद आहे का, किंवा सरकारने प्रयत्न केले भले 2 जिल्ह्यांचं विभाजन करायचं तरी तसं शक्य आहे का?
दुर्दैवाने या प्रश्नाचं उत्तर सध्या तरी नकारात्मक येत आहे, कारण सध्याच सरकारवर एवढा ताण आलेला आहे. आता आपण पाहतो की निवडणुकीसाठी आणलेली लाडकी बहीण योजना, त्या योजनेमुळे जर बाकीची विकास कामच ठप्प होत असतील तर त्यासाठी जिल्हा विभाजनासाठी हा अतिरिक्त निधी ते कुठून आणणार, हा सुद्धा एक प्रश्नच आहे.
विभाजन तर फारच.
आणि एका वेळी जिल्ह्यांचं विभाजन होणं तर मुळीच शक्य नाही. म्हणजे जिल्हा विभाजन करणं ही गरज आहे, त्यानुसार ते झालं पाहिजे, त्याचे अभ्यासपूर्ण प्रस्ताव आले पाहिजेत आणि त्याला टप्प्याटप्प्याने तरतुदी करून टप्प्याटप्प्याने जिल्हा विभाजन झालं पाहिजे. एकाच वेळी एवढी जिल्हा विभाजन होणं सध्याच्या परिस्थितीत तरी अशक्य आहे आणि त्या भानगडीत सरकारही पडेल असं मला वाटत नाही.
हं, हं. आता याच्या सगळ्यात मुळाशी आणि कळीचा प्रश्न असा निर्माण होतो, की मग जिल्हा विभाजनाची गरजच काय? समजा निधी नाही किंवा तसा महत्त्वाचा प्रश्न नाही आणि वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था विकास कामं करतच असतात. एका जिल्ह्यामध्ये अनेक स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद असते, महापालिका असतात.
बरोबर.
मग त्या काय करतात? त्यांचा निधी जातोच की, त्यांच्या योजना असतात. मग तशी जिल्हा विभाजनाची आता इथून पुढे अजिबातच आवश्यकता नाही असं म्हटलं तरी वावगं ठरेल की किंवा काय?
काही जिल्ह्यांच्या बाबतीत हे ठरू शकेल की त्या जिल्ह्यांच्या विभाजनाची गरज नाही, की ज्या जिल्ह्यांनी खऱ्या अर्थाने प्रगती केलेली आहे त्यांना आणखी हे करण्यापेक्षा जे खरंच दुर्गम भागातले आहेत, आदिवासी भागातले आहेत, डोंगराळ भागातले आहेत, टंचाईग्रस्त आहेत, त्या ठिकाणी अधिकाधिक सोयी पुरवण्यासाठी, अधिकाधिक निधी पुरवण्यासाठी गरज असेल तर तिथं विभाजन व्हायला पाहिजे. कारण विभाजना वाचून जर तिथं निधी देणं अडचणीत होत असेल, प्रशासन राबवणं अडचणीत होत असेल, तर अशा ठिकाणी जिल्हा विभाजन करण्याची गरज.
ओके. हं.
परंतु जे जिल्हे, जे भाग आधीच सदन आहे त्या भागात यासाठी आणखी खर्च करण्याची काही गरज नाही, त्याऐवजी तो निधी थेट विकास कामांना दिला तरी चालू शकतो. पण स्थानिक स्वराज्य संस्थांची जर आपण सध्याची अवस्था पाहिली तर त्यांनाही थेट निधी येतो, म्हणजे अगदी ग्रामपंचायतीलाही थेट निधी देण्याची तरतूद आता आहे आणि गाव पातळीवर ते त्याचं वाटप करू शकतात.
हं.
म्हणजे त्यासाठी त्यांना झेडपी किंवा पंचायत समितीमध्ये जाण्याची गरज नाही. आणि दुसरीकडे तर आपण सध्या पाहतोच की गेल्या अनेक वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्याच निवडणुका झालेल्या नाहीत.
हं.
म्हणजे तसं पाहिलं तर राज्यात सध्या असं वातावरण आहे की यांच्या वाचून लोकांचं काही बिघडत नाहीत असंही सध्या म्हटलं जाऊ लागलेलं आहे.
हं. काही बिघडत.
कारण महापालिकेचे प्रशासक, जिल्हा परिषदेचे प्रशासक आणि त्यांच्या पद्धतीने त्यांचं कामकाज चाललंय.
<chuckles> खरं आहे.
म्हणजे लोकांना कुठंच विचारात न घेताही कामकाज करण्याची, सेंट्रलाइज पद्धतीने, केंद्रीभूत पद्धतीने कामकाज करण्याची पद्धत एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला आमच्या भागातली सत्ता आमच्याकडे द्या, लोकांचं ऐका, लोकांचं कल्याण करा असं म्हणण्यासाठी जिल्हा विभाजनाची मागणी होते. अशा दोन प्रकारचे प्रवाह सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि दुसरीकडे एक नेशन एक इलेक्शन त्या पद्धतीने आणखी केंद्रीकरण करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि जिल्हा विभाजनासाठीही संघर्ष सुरू आहे.
पाहायला मिळतात. अतिशय
असं सध्याचं हे सगळं वातावरण आहे.
सगळं वातावरण आहे. विचित्र वातावरण आहे सध्या असं म्हणायला हरकत नाही. विचित्र सर्वसामान्य माणसांच्या दृष्टीनं, कारण सर्वसामान्य माणसाची जगण्याची लढाई वेगळ्याच पातळीवर सुरू आहे. त्याला ना जिल्हा विभाजनाशी घेणं देणं, ना त्याला निवडणुकांशी घेणं देणं, ना बाकी काही राजकारणाशी घेणं देणं.
बरोबर. नाही. हं.
त्याची जगण्याची लढाई वेगळ्या पातळीवर आहे. पण जर या गोष्टी जर झाल्या त्या त्या वेळेला जिल्हा विभाजन झालं किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांनी आपल्याकडचा निधी किंवा आपल्याकडच्या सुविधा, योजना योग्य वेळी आणि योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवल्या, तर असे प्रश्न निर्माण होणार नाहीत, अशा अफवा पसरणार नाहीत आणि अशा अफवा पसरवणाऱ्या राजकीय धुरण्यांना किंवा निधीपोटी निधी आपल्याला मिळावा, आपण संस्थानिक व्हावं असे उद्देश ठेवून काहीतरी नेतृत्व उदयास येऊ पाहणाऱ्या, नव्याने उगू पाहणाऱ्या नेतृत्वांनाही बळ मिळणार नाही असं या चर्चेतनं एकूण मला वाटतं.
बरोबर.
अतिशय सुंदर आणि उद्बोधक अशी अभ्यासपूर्ण माहिती आपण मांडली. ABC Marathi न्यूजच्या दर्शकांतर्फे, ABC news नेटवर्कतर्फे विजयजी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि आपण या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या भागात. Thank you.
नमस्कार.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.